चला, जय हिंदने आपली सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला आज एक नवीन टॉपिक शिकायचा आहे, पण त्याच्या पहिलं आपण मागच्या तासाला काय बघितलं होतं तर अल्फाबेटिक अल्फा सॉरी आपण अल्फाबेट्स बघितले होते, बरोबर? तर त्या अल्फाबेट्समध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं व्होवेल्स किती असतात?
पाच.
पाच. कोणते ते व्होवेल्स सांगा, कोण सांगेल? Very good.
A I E O U.
A I O U. आणि कन्झनंट किती होते किंवा किती असतात?
Twenty one. एकवीस.
एकवीस, ट्वेंटी वन. मग सगळे टोटल ए ट्वेंटी वन कन्झनंट आणि फाईव्ह व्होवेल्स मिळून किती झाले अल्फाबेट्स?
Twenty six.
Twenty six. लक्षात ठेवलंय तुम्ही, व्हेरी गुड. आता आपल्याला नवीन टॉपिक बघायचा आहे आजचा, Alphabetical Order. ए पहिलीचे चिमुकले, आवाज थोडा कमी. Alphabetical Order कोणता टॉपिक आहे?
Alphabetical order.
Alphabetical order. या ठिकाणी तुम्हाला दिसते एबीसीडी लिहिली आहे, ती मी का लिहिली आहे माहितीये का? की तुम्हाला हे व्यवस्थित समजावं, कारण हे खूप महत्वाचं आहे. Alphabetical Order म्हणजे वर्णानुक्रमे, म्हणजे एबीसीडीच्या क्रमानुसार तुम्हाला हे शब्द लावायचे, याचा क्रम ठरवायचा आहे. सगळ्यात पहिले हे शब्द आपण वाचून घेऊया. पहिला शब्द काय आहे?
X
excite.
X
काय आहे? एक्साइट. बघा, याला ई नाही बोलणार इथे आपण, कारण ही जी जशी जोडी येते मध्ये एखादं कन्झनंट जर आलं आणि आय च्या जोडीच्या मध्ये जर एखादं कन्झनंट आलं तर आयचा उच्चार आयच होतो आणि ईचा उच्चार होत नाही. तर काय झालं मग? एक्स स आईट, एक्स आईट, एक्साइट, बरोबर.
Right.
पुढचं Equal, पुढे E Elect, elect काय?
Equal. Else. Is. Elect.
Elect. पुढे I, पुढे Eagle.
I. Eagle.
Very good. आता बघा, बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं, अरे किती अवघड शब्द आहेत, मला यांचे अर्थ पण माहिती नाही, मग आता मला हा प्रश्न येणार नाही. घाबरायचं नाही. Alphabetical Order मध्ये तुम्हाला शब्दांचे अर्थ माहीत नसतील तरी सुद्धा तुम्ही ती Alphabetical Order करू शकता. आता तरी पण मी आता तुम्हाला सुरुवातीला काय करते की यांचे अर्थ सांगून देते. जेवढ्या मुलांच्या लक्षात राहील त्यांच्यासाठी ते बेटर आहे, नाही लक्षात राहिलं तरी हरकत नाही. आता बघा, पहिला शब्द आहे एक्साइट. आपण म्हणतो ना मी खूप एक्सायटेड आहे, मला एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तर एक्साइट म्हणजे काय? उत्साहित असणं. म्हणजे ती गोष्ट जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी एकदम आपण एकदम मस्तपैकी आनंदात आहोत की मी खूप एक्सायटेड आहे की माझ्या बाबांनी या पिशवीत काय आणलं असेल, किंवा मी घरी गेल्यावर माझे बाबा माझ्यासाठी काहीतरी देणार आहेत, मी खूप एक्सायटेड आहे. तर एक्साइट म्हणजे काय? उत्साहित होणं. नंतर आहे इक्वल. इक्वल म्हणजे काय बरं? इक्वल आपण म्हणतो ना three plus four is equal to seven. मग इक्वल म्हणजे काय? बरोबर. इक्वल म्हणजे काय? बरोबर, सारखा, बरोबरीचा, सारखा. नंतर आहे इलेक्ट. इलेक्शन असतं माहिती का? इलेक्शन मध्ये आपण काय करतो? निवडतो लोकांना, आहे की नाही? उमेदवाराला निवडतो की नाही? मग ते इलेक्शन मधूनच हा शब्द आहे बघा, इलेक्ट. इलेक्ट म्हणजे निवडणं. इलेक्ट म्हणजे काय करणं? निवडणं. त्याच्यानंतर I. I म्हणजे काय?
डोळा. एकच आय आहे, आईज नाहीये, तर आय म्हणजे एक वचन, एकच डोळा, आय म्हणजे डोळा. आणि इगर म्हणजे काय सांगा बरं, काय सांगा? इगर म्हणजे उत्सुक असणं, आतुर असणं. आपण बघा दिवाळीच्या सुट्टी लागल्या की घरी जायला उत्सुक असतो, असतो की नाही? इगर असतो, खूप इगर असतो की मला कधी सुट्ट्या लागतात, आता कधी दिवाळी कधी येणार, मी घरी कधी जाणार, तर ते आहे तो इगर. आता आपल्याला पुढे काय करायचं ते तुम्हाला सांगते. आता आपण प्रत्यक्ष alphabetical order कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात पहिले इकडे लक्ष द्या, या ठिकाणी किती शब्द आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. किती आहेत? पाच.
पाच.
पाचही शब्दांचं पहिल्यांदा आपल्याला पहिलं अक्षर बघायचं. इथं कोणतं आहे पहिलं अक्षर सांगा?
E.
इथं कोणतं आहे?
E.
इथं कोणतं आहे?
E.
इथं कोणतं?
E.
इथं कोणतं?
E.
आता सगळीकडे ई अक्षर आहे, म्हणजे आपल्याला कळेल का कोणता शब्द पहिला घ्यायचा? नाही कळणार. कळेल का? नाही कळणार. मग जायचं दुसऱ्या अक्षराकडं. आता दुसरं अक्षर काय इथं बघा, हे वालं.
A.
इथं काय आहे?
Q.
इथं काय आहे?
L.
L. इथं काय आहे?
Y.
Y. इथं काय आहे?
A.
ए. काय आहे? ए. आता मला सांगा, हा एक्स, हा क्यू, हा एल, हा वाय आणि हा ए, याच्यामध्ये एबीसीडी सगळ्यात पहिलं कोणतं लेटर येतं?
A.
ए. म्हणजे हा झाला आपला एक नंबरचा शब्द. हा कट झाला आता आपल्यातून. याला आता घ्यायचंय का मोजायला? नाही घ्यायचं.
Nine.
हा शब्द आपण खाली लिहून घेऊया. लिहिला. आता हा शब्द कट, फुली मारून टाकायची याच्यावर, म्हणजे गोंधळ होणार नाही. आता दुसऱ्या चार शब्दांकडे जायचंय आपल्याला. आता एक्स झाला, क्यू झाला, एल झाला, वाय झाला. आता पुन्हा याच्यात शोधायचंय. हा तर कटच झाला आपला. आता याच्यामध्ये कोणतं येतं बरं परत सांगा? एक्स पहिला का क्यू का एल का वाय?
L.
L पहिला येतो, म्हणजे हा सुद्धा आला आपला दोन नंबरला. मग इथं लिहून घ्यायचा लगेच इलेक्ट. हा पण कट झाला, बरोबर. आता परत याच्यामध्ये एक्स पहिला येतो का क्यू पहिला येतो का वाय पहिला येतो?
Q.
Q पहिला येतो. मग हा आपला तीन नंबरला काय आहे? इक्वल. काय आहे?
Twelve.
Equal. हा सुद्धा काय झाला आता? कट. आता राहिले दोनच, एक्स आणि वाय. एक्स पहिला येतो की वाय पहिला येतो?
X.
नाही समजलं तर इकडे बघा, सुरुवातीला तुम्हाला पटकन समजणार नाही, इकडे बघू शकता, सरावानी होणार. एक्स म्हणजे हा आला आपला आता किती नंबरला? चार नंबरला, एक्साइट. आणि सगळ्यात शेवटी कोणता राहिला?
Y.
I. कोणता राहिला?
I.
I. अवघड आहे का काही?
Nine.
समजा दुसरी अक्षर सारखे असते तर काय केलं असतं असतं आपण?
तिसरा अक्षर.
तिसरं अक्षर शोधलं असतं. तिसरे अक्षर सारखं असतं तर चौथं अक्षर.
चौथा.
आता हे समजले तुम्हाला?
हो.
रफ करू हे. आता मी दुसरं एक उदाहरण देते, तुम्ही सोडवतील.
हो.
उदाहरण नाही म्हणता येणार तुम्हाला, पण दुसरे शब्द देते मी, ते शब्द तुम्ही अल्फाबेटिकली फळ्यावर येऊन सोडून मला दाखवायचे, जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने. चालेल का? चला आता पुढचं मी उदाहरण देत आहे तुम्हाला.
बघा, ब्रेन, ड्रीम, ब्रेड, ब्रश ही मी उदाहरणं दिले. आता कोण येऊन सोडवेल बरं? अल्फाबेटिकली ऑर्डरनी लावायचे मस्तपैकी एकदम व्यवस्थित सुटसुटीत. स्वराली, स्वरालीला चान्स देऊया आपण पहिला. बघू सोडवते का व्यवस्थित. काय करते ते सांगत जायचं, सांगायचं त्यांना बी बी सेम आहेत.
बी, इथे बी आहे, इथे पण बी आहे, इथे पण बी आहे, इथे पण बी आहे. हे चारही बी सेमच आहेत.
व्हेरी गुड. हां
आता आपण दुसरं अक्षर घेऊया, आर.
हां,
इथे आर आहे, इथे पण आर आहे, इथे पण आर आहे, इथे पण आर आहे. आता आपण तिसरं अक्षर घेऊया,
का बरं तिसरं घ्यायचं?
कारण की इथे सगळीकडे सेम सेम अक्षर आहेत.
Very good. दोन नंबरचे अक्षर कसे आहेत? सेम आहेत. Very nice, well done. आता तिसरं अक्षर बघते.
तीन तिसरं अक्षर A I E U.
हां, very nice, well done. हां,
तर हे आपण अक्षर खाली लिहून घेऊया. तर ह्याच्यातला पहिला अक्षर येतो ते आपण इथे घेऊया,
कोणता पहिला येतो अक्षर?
ए.
ए. Very good. म्हणजे तो शब्द काय करणार? एक नंबरला घेणार. Very nice. अरे वा, अगदी सांगितलेल्या पद्धतीनुसार चालली आहे Swarali. Very nice, well done. खूप छान स्वराली. प्रत्येकाला मी बोलवणार आहे पुढे, बघूया समजतंय का.
आता आपण दुसरा अक्षर बघू कोणता येतो.
कोणतं येतं बरं एबीसीडी मध्ये याच्या नंतर?
ह्याच्यात
तुम्ही नका सांगू, ती सोडवते.
ह्याच्यातला दुसरा अक्षर येईल ई.
Very good.
आता हा पण आपला कट झाला. आता आपला ह्याच्यातला तिसरा अक्षर कोणता येतो बघू, आय. आता आपण चौथा घेऊया. हा तिसरा कट झाला, चौथा घेऊ, बी हा पण कट झाला चौथा.
Very nice. Clap for Swarali. Very nice. खूप छान स्वराली, खूप छान एक्सप्लेन केलं बेटा तू. सगळ्यांना समजलंय? आता स्वराली इतकं छान एक्सप्लेन केलं, तिच्यासाठी आपण एक छानशी टाळी वाजवणार आहोत. टाळी सांगते कशी वाजवायची. Fantastic, fantastic. Very good, well done Swarali, खूप छान बेटा, व्हेरी नाईस. समजले सगळ्यांना alphabetical order? चला आता उरलेली गणित तुम्ही हे सॉरी उदाहरणं तुम्ही सोडवा बरं. चला शब्द लावा alphabetical order.